पुण्यात महाराष्ट्र राज्य आयोग विभागाच्या विविध प्रमुख कार्यालयांच्या आणि राज्य कुटुंब कल्याण भवन आणि प्रशिक्षण केंद्राच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज झालं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉ नीलम गोऱ्हे आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर उपस्थित होते. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना लोकार्पण, राज्यातील रुग्णालयांमध्ये यांत्रिक धुलाई सेवा घोषणा, रेण्वीय निदान प्रयोगशाळा इत्यादी घोषणा यावेळी करण्यात आल्या. जनतेला उत्तम प्रकारे सोयी सुविधा महायुती सरकार उपलब्ध करून देत आहे असं सांगत येणाऱ्या 2-3 वर्षात या सगळ्या इमारतींचं काम पूर्ण झालं पाहिजे अशा सूचना त्यांनी दिल्या. आरोग्याच्या सगळ्या सुविधा एका छताखाली आणायचं काम सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. जिल्हा स्तरावर आता सुपर स्पेशालिटी रुग्णालय देण्याचा आमचा प्रयत्न आहे असं ते म्हणाले. बॉम्बे YMCA.